बेल्हेगावचे ग्रामनेते, सहकार, कृषी, शिक्षण, राजकारण या सगळ्याच क्षेत्रातलं अर्धवई असं व्यक्तिमत्व आदरणीय रामूदादा बोरचटे यांच्या पिंडदान विधीच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्वच त्यांचे नातेवाईक, सर्वच क्षेत्रातील उपस्थित असलेले मान्यवर मंडळी, बेल्हेगावचे ग्रामस्थ, माझ्यापूर्वी सर्वच वक्त्यांनी या ठिकाणी आदरणीय दादांचं जे कर्तृत्व आहे, त्यांचा जो जीवनपट आहे तो या ठिकाणी मांडलेला आहे.
आहे ना.
मला स्वतःला आश्चर्य वाटतं का एखादी व्यक्ती इतक्या क्षेत्रामध्ये कशी कार्यरत असू शकते, कारण जेव्हा त्यांचा जीवनपट पाहतो, एकोणीसशे चाळीस सालचा दादांचा जन्म आणि साधारणतः वयाच्या पंचवीशी पासून समाजकारणामध्ये दादा त्या ठिकाणी कार्यरत राहिले आणि जवळजवळ साठ वर्ष आयुष्याची त्यांनी गावाच्या, परिसराच्या, तालुक्याच्या विकासासाठी त्या ठिकाणी वेचली.
याच्यात मग अभिलेख आयुक्त आहेत पुण्यात. अजून दहा वर्ष यंग आहे I S झालाय ना, I S.
वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी दादा आपल्यातून निघून गेले. मी ज्यावेळी मागं वळून पाहतो, मला जे दादा आठवतात, माझ्या विद्यार्थी दशेमध्ये या हायस्कूलमध्ये ज्यावेळी आम्ही शाळेत जायचो त्यावेळी दादा त्या ठिकाणी शाळेच्या कामाच्या निमित्ताने यायचे. ती दादांची ओळख. म्हणजे मला दोन व्यक्तिमत्व नेहमी आठवतात, कैलासवासी हरिभाऊ शेठ गुंजाळ आणि रामूदादा बोरचटे. या शाळेच्या माध्यमातून सातत्यानं त्या त्या ठिकाणी त्यांना पाठवतो. एक आठवतात मला एक प्रसंग आठवतो, ज्यावेळी पाण्याचं दुर्भिक्ष शाळेमध्ये झालं होतं त्यावेळी दादांनी स्वतःचं पाणी त्या शाळेला त्या ठिकाणी पुरवलं होतं. अगदी शेतीच्या म्हणजे पाण्यामध्ये काटकसर करून किंवा पर्याय म्हणून त्या ठिकाणी या हायस्कूलला, म्हणजे अतिशय गावासाठी, विद्यार्थ्यांसाठी चांगला विचार करणारा असे व्यक्तिमत्व. ज्या ज्यावेळी म्हणजे आता वयामध्ये माझ्या खूप अंतर होतं दादांच्या, पण ज्यावेळी त्यांना भेटायचो अतिशय मनमोकळं त्यांचं बोलणं असायचं. अतिशय ग्रामीण ढंगामध्ये अतिशय मिश्किलपणे बोलणार, कधी परखडपणे बोलणार आणि मला असं वाटतं की अतिशय स्पष्ट वक्ता असं व्यक्तिमत्व होतं. त्यांचा जो राजकारणातला प्रवेश मला वाटतं यात्रा कमिटीच्या माध्यमातून सुरू झाला. जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे ब्याण्णव ते सत्त्याण्णव साली दादा त्या ठिकाणी सभापती राहिले. जुन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे त्या ठिकाणी ते चेअरमन राहिले. आमच्या बेल्हे विविध कार्यकारी सोसायटीचे जो छत्तीस सदोतीस वर्ष दादा त्या ठिकाणी तहआयात चेअरमन राहिले. बेल्हे ग्रामपंचायतचे त्या ठिकाणी उपसरपंच राहिले. पतसंस्थांच्या माध्यमातून असेल, सहकार क्षेत्रामध्ये सातत्याने कार्यरत राहिले. गावाच्या मला असं वाटतं समाज जीवनावर ज्या व्यक्तींनी या परिसरातून खूप मोठा प्रभाव टाकला त्यापैकी दादा एक अतिशय अग्रणी असं व्यक्तिमत्व होतं. मी असं म्हणेल की अतिशय परिपूर्ण, अतिशय संपन्न आयुष्य त्या ठिकाणी दादा जगले. कुणाच्याही जाण्यानं निश्चितपणे कुटुंबावर त्या ठिकाणी आघात होत असतो, परिसराला त्याचं दुःख होत असतं, परंतु मी निश्चितपणे म्हणेल की अतिशय परिपूर्ण, अतिशय संपन्न असं आयुष्य त्या ठिकाणी जगले. अतिशय करारीपणानं, अतिशय बाणेदारपणानं त्या ठिकाणी पूर्ण आयुष्य दादा जगले. आणि मगाशी कोणीतरी उल्लेख केला शरीराने जरी थकले तरी मनाने ते अतिशय प्रफुल्लित होते आणि शेवटच्या क्षणापर्यंत अतिशय हसतमुख, अतिशय दिलखुलास असं हे व्यक्तिमत्व त्या ठिकाणी त्यांनी काम केलं. मी या ठिकाणी आज त्यांच्या जाण्यानं बोरचटे कुटुंबाला कुटुंबावर जो आघात झालाय तो सोसण्याची ताकद परमेश्वरानं त्यांना द्यावी अशी परमेश्वर चरणी विनंती करतो. त्यांचे बंधू बेल्हेगावच्या राजकारणामध्ये अतिशय हिरिरीनं सहभागी असलेले आमचे आदरणीय पाराजीदा बाबा बोरचटे, त्यांचे चिरंजीव जे श्री साई कृपा नागरी पत संस्थेच्या माध्यमातून कार्यरत आहेत असे आमचे सदा सदाभाऊ, त्यांची कन्या, त्यांचा परिवार, आपल्या सगळ्याच्या दुःखामध्ये मला असं वाटतं आम्ही सगळे सहभागी आहोत. मला या निमित्तानं काही दिवसापूर्वी आमचे धोंडीभाऊ पिंगट त्या ठिकाणी गेले, आज रामूदादा आमच्यातून गेले आणि मला सातत्यानं या परिसरामध्ये या गावाच्या विकासामध्ये पोकळी निर्माण होताना दिसते आणि मला असं वाटतं खरंच मोठं आव्हान आमच्या समोरचं आहे काही पोकळी भरून काढण्याचं, या म्हणजे ज्याला म्हणतो आपण का पर्यायी नेतृत्व त्या ताकदीचं त्या ठिकाणी उभं करणं मला असं वाटतं हे मोठं आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोरचं आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय दादांना या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि बोरचटे कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी जे सगळेच मान्यवर उपस्थित राहिले त्या सगळ्यांनाही बोरचटे कुटुंबाच्या वतीने, बेल्हे ग्रामपंचायतच्या वतीने, गावाच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो. ओम शांती.